वाघच आला शंभूराला नाकातून
टाकू नको ना पागा मारी. ही गेला, ही गेला गेला.
गेला
इथं चापते चापते.
चापत चिंबोरी कुठे कुठे चावली कुठे?
चिंबोरी चिंबोरी.
अरे दाखर दाखर कुठे जावली कुठे जावली बघू.
कैसाला खाऊ दे.
अरे तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आलोय आपण भिशाला. बघू शकता भिसा आहे आणि वावरे आहे. तर आज बघूया किती मच्छी लागते. जी काय मच्छी लागेल ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यास. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आणि आपल्या चॅनेलला नवे असेल त्यांनी जाऊन लवकर लवकर सबस्क्राईब करा. सुरुवात. तर भावानं आम्ही भिसा काय टाकताना व्हिडिओ दाखवायला नाही भेटले, कारण पाण्याने फोन धरला कोण नाही, आम्ही दोघाच जण आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. मासा आपल्याला लागतील भिशाला आणि वावरला, जे काही लागतील ते तुम्हाला दाखवण्यात. तर चला तर मित्रांनो बघा पहिला मासा लागलेला आपल्या भिशाला.
हे इथून चाल.
सनीबाई लागतील का भिशाला?
हा यो बघ पुढे पण लागलाय.
ताजा आहे का?
ताजा आहे मग. आता तुमच्या समोर ताजा बीजा काय विचारता?
अरे यार चिंबोरी पण लागली.
हट, मी नाही वाचणार.
यो बघ कास नाही बाबा बाबा, काला काला डिंगूर. सनीबाई काय बोलतो, मोठा मासा लागल्याबद्दल काला काला.
काय
भाई बघा मित्रांनो, सनीबाईचं तुम्ही वय बघायला येईल ना. सनीबाई आपलं वय किती आहे तुझं सांग जरा.
तेरा
किती तेरा वर्षाचा पोरा बघा किती मेहनत करतोय. त्याच्यासाठी एक लाईक झालाच पाहिजे सनीबाई. एक छानसा कमेंट करा आपल्या सनीबाईसाठी. कधी पण असते आपले सनीबाई व्हिडिओ मध्ये, त्यांचा वाना पण असतंय. वाना कधी बघायला भेटेल आपले युट्यूब फॅमिलीला?
बुधवार, उद्या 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 शंभर टक्के.
उद्या बघायला भेटेल का? शंभर टक्के शंभर टक्के त्यांनी गॅरंटी दिली आहे मित्रांनो. बघा कसला मासा लागलाय.
वाण्या मी नसणार, शाला आहे.
का रे बाबा? शाळा मित्रांनो, शाळा शिकते, आठवीला आहे ना तो.
हा
तर बघा मित्रांनो याच्यासाठी एक लाईक झालाच पाहिजे. हे बघ कसला वटवला बघा,
हे बघ साईज बघा.
हे बघा ताजा आहे.
आजा इधर इधर
आजाव इधर आहे, किधर आहे किधर आहे?
ए, पाटील वाला, पाटील वाला.
ओ ए जाईल जाईल सनीबाई. हो बघा मित्रांनो त्याची स्टाईल मासादाराची आणि कसा वटवतय. तर आपली बघा कोली लोकांची परंपरा हे कायम आपण चालू ठेवणार नाही सनीबाई.
ये ऐसा करने का, हा
परंपरा आपल्या कोली लोकांची जपत राहणार.
ऐसा करने का म्हणजे याच्या तोंडा घातल्यावर पळायला नको.
हा बरोबर आहे बरोबर आहे. बघा मित्रांनो कसं सांगतोय, मासा पण एक एकदम असं शांतपणे वटवतय, जास्त म्हणजे टाइम नाही लावला.
पळाला पळाला पळाला.
पळाला खरंच.
ए, कैसा लगा
अरे अरे वा वा, घे घे.
तर चला पुढे पुढे जाऊया, आपला भिसा उठवत लागतं का बघूया आणखी किती. हा यो बघा आणखी एक मित्रांनो मासा कसला आहे बघा.
हा
कमसे कम म्हणा तीनशे साडेतीनशे ग्रामचा असेल ना मासा.
हा
तर तो पहिले आहे ना ते माशाच्या तोंडात हात घालून घेताय, कारण जायला नको ना बाबा.
हा आता ही गेला, ही गेला गेला.
गेला
इथं तापते तापते.
चापत चिंबोरे कुठे कुठे चावली कुठे आहे?
चिंबोरी चिंबोरी
अरे दाखर दाखर कुठं जावली कुठं जावली बघू.
कैसाला
अरे यार मजा करत आहे. बघा मित्रांनो कसला वटवला आणि कसला ऍक्टिंग करतोय भारी ना, खतरनाक ना.
वाटतं.
इथं वटवलं ना बाबा.
हा इथं इथं इथं
कुठे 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 दाखर हे केला का खेकडा? इथं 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 ती चिंबूर राहू दे. कुठे कुठे बघू कुठे बघू सनी भाई.
इथं इथं इथं
यो बघ यो बघ यो बघ यो बघ. अरे माशाची साईज एक नंबर आहे बाबा.
माझी जानू
जानव तुझे आयटम वाटत, आयटम आयटम पलट ना. रक्ताला मित्रांनो माशाची आहेत ना, रक्ताला ना शांत पण वाटतो नाही त्याचा, तो आधी चालतो वाटतं.
गेला गेला तू.
घे घे चल टाक टाक पिशून टाक. यो बघ हो बघ मासा बाबा, लवकर लवकर वटव. बघा वटवते बघा तुम्ही फक्त तुम्ही फक्त बघा कसा वटवते आणि कशी तुम्हाला कोळी लोकांची मेहनत कशी वाटते एकदा कमेंट मध्ये नक्की सांगा.
तुम्हाला तुम तू माझ्यात जाऊ नाही शकत. मनीष व्हायचे तू जाऊ शकतस.
माझ्या त्यांना जाऊ शकतो भाई. सनी भाई कसा यंग आहे यंग,
मी सोबत हे बघ. हा
फारू नको आवरे बघ भाई, फार पण नाही बघा, एक पण आटा नाही फारला त्याने.
बघा वाटला तर घरी या बघायला.
घे बघा मित्रांनो कसा मासा वाटवते सनी भाई. इकडे बघ इकडे बघ. अरे वा सनी भाई इकडे बघ ना यार,
चल तिथं बघून वाटवते. चल
मारलो काटा. हो लागला.
बघला वाटलं का?
हो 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 आणखी एक ताजा ताजा मासा, अशंभ का डशंभ.
अशंभ
बघा मित्रांनो लय बेकार रे. हल्ली तेरा वर्षाचा आहे, मोठा झाले हो. मला वाटते काळी सगळे आठवलो मच्छी पकडून. आठवशील का? हा सनी भाई पण बॅकरच मित्रांनो बघा असं वाटवतंय.
पटापट आता दुसरी वावरीला नाही लागलं ना, हिला लागलं थोडं.
हम्म, तिला लागतील घे वावरला आणि भिशाला, काला टेन्शन घेतो सनी भाई. टी शर्ट मित्रांनो त्याची सगळी चिकलन मागली, त्याची मुलं काढली त्यांनी टी शर्ट ना सनी भाई.
हो
ओके हो मित्र, आपला पास्ता लागला मस्त मोठं मोठं.
भले इथं इथं इथं
इथं इथं अरे वा वा, एक मास बघ. ताल्यातला मासा वाटतं का सनी भाई? खारेतला वाटतं? तुला काय वाटतंय?
त्याच्यातलं वाटतं ते वाईट वाईट पण खारीच जात ना.
हो ताजा ताजा चिकना चिकना. तो बघ, तो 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 तिकडं ए तिकडं काय रे, घे घे लवकर तिकडं तो तिकडं
कुठं काय आहे तिकडं?
वटो वटो
घे चांगली
घे, इथे असेल बघ.
टाका.
टोकावं लागलाय का? यो इथं लागलाय का बघ. नाही लागलं वाटतं. इथं बघ.
हो नाही
तर मित्रांनो आता आम्ही चालू भिसा उचलाला. लागतील का भिसाला आणि वावरला? पहिले भिसा उचलू आपण, नंतर वावरी उचलू ना.
आता गॅरंटी नाही देऊ शकत. आताशीच उठवला.
बघू जे काय लागते तुम्हाला दाखवण्यास. कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
अरे बाबा
अरे बाबा ये क्या हो गया?
चिंबोरी आहे वाटवायला लागलं.
हो चिमुरी कशी वटवशील?
थांब. हे ए प्रभू ए
भिसा उठवायला गेलाय सुरुवात आम्ही उचलाला तर, कारण भिसा लय गुत्ता नाही त्याचा शिसा बिसा. हा सनी भाई
हा
बघा मित्र,
ए इथं बघ चिंबोरी कुठे आहे.
चिंबोरी आता माझ्या हातात दोन दोन पिशवी आहेत.
मासा पण आहे.
मासा आहे हा, काटा लय बेकार लागतंय.
हा
ह्यो इथं मासा वाटतंय.
कुठं?
ह्यो काय इथं?
हा
हा ही चिंबोरी आता
हे बघ पूर्ण वाटलं वर.
मित्रांनो, चिंबोरी अख्खी वाट लावते आपल्या भिशाचे, त्याच्यामुळे डायरेक्ट चिंबोऱ्या तोडून घेतो. पूर्ण वाट लावतो नाही सनी भाई?
मग आपण नवीन बनवायचं तेवढे मेहनतीशी
राहू दे घे, आपली चिंबोरी होती. जान आहे आपली चिंबोरी. कोण आहे कोण आहे सांगा ती जान आहे का नाही?
तुला माहित. हो
इथं लागलंय बाबा बाबा करपाल करपाल ताजी ताजी करपाल.
धर धर प्रॉन्स घे
इथं दे हातान दे. येऊ दे. प्रॉन्स काय लागली नीट वटव बना घालवशील आहे ती पण नाही.
प्रॉन्स टायगर. नाही नाही
नाही बाई खावायलाच नाही उचित आपल्याला. माना पण अर्धी अर्धी भाकर तू का अर्धी भाकर मी काय नो चाकण्याला थंडा पिवायला बरं होईल नाही.
सांगता बिकता काय बोलते यार, थंडा बिंडा काहीच नाही मिळत. हे काय तुम्ही काही पण बोलतो.
करपाल लागलेलं आहे करपाल.
मस्त ताजी ताजी करपाल घे. ए बाबा बाबा सुटलं.
ओ ओ
घे टाक करपाल
घे करपार प्रॉन्स.
घे, चल उलाला नीट टाक. हम्म.
लगेच उड्या मारतो.
मग माहिती आहे ना बाई, इथं काहीतरी लागलेलं वाटतं सनी बाई.
अनुभव आहे हीच हाय हाय.
काय नुसतं घालवली करपाल. मस्त याडाच तू याडा करपाल घालवलीस.
थांब, चिंबोरी बघ कुठं आहे.
ये ये
चिंबोरी कुठं आहे?
चिंबोरी इकडे पुरा आहे यार. मस्त मित्रांनो करपाल लागलेली त्याने घालवली. बघ काहीतरी लागलंय. काय आहे सनी बाई? दे घ्या काय
धर
आता थांबा सनी बाई.
आता नीट धरा पाहिला
हे दे ते
ये ये बघ. हा
सोर बघा मित्रांनो चिंबोर लावली. चिंबोरी तशी धर हातान. हा तशी धर.
तशी नाही येणार.
हा
अरे
वरती ये धर, ते हातान धर.
हा
घे घे दोन दोन धर, लवकर लवकर धर.
हा
हम्म. अशी धाराची चिंबोरी चोरा मोड डायरेक्ट अशी मोडतो तो.
काय
ये सावका चावल. हम्म लय जोर लावा लागते नाही.
काय धांदे कुठली
चावल हो सावकाश मोर.
ते आकाची जातो
चला मित्रांनो आपली मस्त एक आणखी एक चिंबोरी वटून झालेली आहे थोडीफार वटली. चला अख्खी वटली.
झाली. थांब थांब ए थांब, नीट नीट बाबा.
घे भिसा शनिबाई आपला लय टाइम लागला असेल नाही बनवायला.
कशाला पाटला?
मला काय माहित आता फाटलेला असेल.
चिंबोरीन पाडला.
नाही आपण नाही पारला बाई. भिसा एकदम नीट वाटवायला लागते. त्याच्या शिसा आहेत ना, शिसा लय बेकार मित्रांनो गुत्तान. चला आपला भिसा वटवू आपला उठून झालेला आहे.
वावरी किती पण गुतून दे.
हा वावर लगेच वाटतंय. चला आता आपली वावर उठवायला जाऊ नाही आता शनिबाई. बघू आता वावरला किती लागतं आणि जे काय लागतील तुम्हाला दाखवीन. चला बघा मित्रांनो शनिबाईंनी भिसा जुलून पण घेतला बघा, गाठ बीट मारली.
जे
तर चला आता वावर उठवायला जाऊया ना शनिबाई.
थांबू ठेवून येऊ
मित्रांनो बघा आपली इथं वावरी आहे. शनिबाई वावरला लागतील का मास?
लागलाय पण तिथं डायरेक्ट जाऊन फायदा नाही.
यो बाई इथे इकडे घे. अरे इथं लागलेला तशी. अरे यार चिंबूर लागली.
सनीबाईने घेतली आपली वावरी उचलाला दुसरी. तुला काय लागलं का नाही ते सनीबाई?
चिंब बाबा चिंबुरी लागली बाबा.
चिंबूर लाग पण मोठी लाग नाही. कर काय ही तर घे कोलबी, कोलबी मोठी कोलबी, मोठी कोलबी, ताजी ताजी कोलबी. अरे दातान घेतलाय बाईने. बाईचा विषय लय हार्ड आहे. सनी बाईकडे वावरीची वावरी आहे, वावरी. असं वाघच आला असेल ते. शंभूराला नाकातून.
टाकू नको ना पागा मारी. मार्कांची पोरं बोलता ना जरा.
काय नाही अ, म- आपण ब्लॉग आहे, मस्ती करायलाच पाहिजे ना सनी बाई.
मी थांब. अरे जाईल ती
इथं लागली का नाही चिंबुरी इंबुरी? इथं काहीतरी आहे सनी बाई का नाही?
गप गप. हा प्रॉन्स असले तर जवळ जाऊन
काय आहे? नाही
जेली.
इथं असेल काहीतरी, एक तरी मासा असायलाच पाहिजे सनी बाई. यो बाई इथं इथं आहे.
थांब
टायगर आहे का? यो बघ कसला टायगर लागलाय.
आता धर धर
डोला कुठे गेला याचा?
धर.
पावरले एकच होत वाटतं, एक डोला चकना किधर भी देखना यो मासा.
एक डाल चकना एक डोला चकना किधर भी देखना.
एकच लागलाय का सनी? यो यो काय लागलाय बाबा बाबा
फन्नी मासा
काय आहे सनी बाई? मी पण फर्स्ट टाइम बघतोय.
काय माहिती. हे बघ गोरा गोरा पण दिसायला छान लय देखणे रूपाचा.
त्याचे आयटम किती गोरे असेल सनी बाई. घे चल घे टाक
आयटम नाही
घे, टाइमपास नको करू. यो इथला वाटतंय वेस्ट इंडीजचा मासा वाटतंय.
घे.
कुठला मासा आहे सनी बाई? काय आहे याला काय बोलतात?
अरे मलाच नाव नाही माहित का आता डेंजर लागतं.
खायला एक नंबर लागते का?
तालाच याला ताल भारी
इमान वाटते कुठले तरी बाहेर तिकडे भेटता नाही काय आपल्याला पण नाही माहिती आहे नाव. तर तुम्हाला माहित असेल नाही मासे नाव एकदा कमेंट मध्ये नक्की सांगा.
आम्हाला तरी समजत
हा कोले असून आम्हाला नाही माहिती मासे. आम्ही पण फर्स्ट टाइमच बघतोय ना सनी बाई. इथं असेल.
नाही रे नव्हतं मासा.
तर मित्रांनो आपला पहिले भिसाने उठवला, आता वावरी पण उठवली. तर बघा आता किती मच्छी लागली आणि तुम्हाला दाखवतो सर्व. बघा तुम्हाला दाखवतो आता. हे बघा मित्रांनो, कशी लागली मच्छी? जास्त नाही लागली, थोडीफार लागली. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवे असतील त्यांनी जाऊन जाऊन लवकर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
थांब, थांब, काहीतरी काहीतरी काहीतरी
काय आहे?
आ चिंबुरी
चिंबोरे चिंबोरे बोलतो. चावली
मोठे आहे, खरपी आहे, खरपी खरपी.
काय आहे? शपथ, जादू झाली काय पायाची झाली काय?
थांब, चावायला बघ कैसा लगा मेरा मजाक.
काय फसवतो तू पण. तर मित्रांनो हे फसवते आपल्याला. तर भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय. मला पण वाटलं काहीतरी आहे. चला बाय.